शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पीक विमा कंपनीने वीस टक्केच घेतली नुकसानीची नोंद, शेतकरी झाले हवालदिल. पुढली मोठी बातमी निघते, चारा खरेदीसाठी धावपळ सुरू, पाच हजार रुपये ट्रॉलीप्रमाणे दर, आगर परिसरातील चित्र, शेतकरी पशुपालक चिंताग्रस्त. पुढली मोठी बातमी निघते, वाशिममधून सोयाबीनच्या तेजीचा लागेना ठाव, हरभऱ्याचे पीक मात्र खाते भाव, शेतकऱ्यांना दिलासा, जिल्ह्यात सरासरी सहा हजार रुपयांचा भाव. पुढली मोठी बातमी निघते, तीर्थपुरीमधून राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना बत्तीस लाखांची आर्थिक मदत. पुढली मोठी बातमी निघते, वाढत्या तापमानामुळे गव्हाच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता, शेतकरी धास्तावले, निसर्गचक्रातील बदलांचा परिणाम, संकटांची मालिका सुरूच. पुढली मोठी बातमी निघते, उत्पादन खर्चाच्या तुलनेत कांद्याला मिळतोय कमीच दर, एकरी अठरा हजारांची तूट. पुढली मोठी बातमी निघते, आर्थिक संकट, हरभरा सोंगणी एकरी पंचवीसशे रुपयांचा दर, शेतकरी चिंतेत, ढगाळ वातावरणामुळे नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, जमिनीतील पाणी पातळी गेली खोलवर, रब्बी हंगामातील पिके आली धोक्यात, शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास वाया जाण्याची भीती. पुढली मोठी बातमी निघते, मायबाप सरकार, आम्ही जगावं का मरावं तुम्हीच सांगा, शेतकऱ्यांचा सवाल, भाववाढीच्या प्रतीक्षेत हजारो क्विंटल सोयाबीन घरात पडून. पुढली मोठी बातमी निघते, पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला होणार जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.